लाडक्या बहिणींना न्याय सरसकट लाडक्या बहिणींना न्याय. या युती सरकारचं करायचं काय?
विधानसभा निवडणुकांच्या आधी शिंदे फडणवीस सरकारकडून महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवण्यात आली होती. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येत होते. तर निवडणुकांनंतर ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करण्यात येईल असं आमिष देखील देण्यात आलं होतं. मात्र निवडणुका संपताच महायुती सरकारच्या वतीनं लाडक्या बहिणींच्या अर्जामध्ये त्रुटी काढून अर्ज बाद केले जात असल्याचे अनेक प्रकार समोर येत आहेत. दरम्यान सत्तेत आल्यानंतर महायुतीचे नेते लाडक्या बहिणी आणि गोरगरीब महिलांची फसवणूक करत असल्याचा आरोप करत वेगवेगळे नियम लावून महिलांचे अर्ज बाद केले जात आहेत. हा महाराष्ट्रातील गोरगरीब लाडक्या बहिणींचा अपमान आहे. कोणतेही नियम आणि अटी न लावता सर्व महिलांना सरसकट दरमहा एकवीसशे रुपये देण्यात यावे अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली या संदर्भात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देण्यात आलंय.
निवडणुकीच्या पूर्वी युती सरकारने अतिशय मोठ्या गाजावाजा करून लाडक्या बहीण योजनेची सुरुवात केली, पण जसा निवडणूक लागली ते सत्तेत आलं ते या ठिकाणी लाडक्या बहिणींना फसवण्याचं काम या युती सरकारने सुरू केलेलं आहे. विविध कारणं देऊन इन्कम टॅक्स असेल, फोर व्हीलर असेल, शेती असेल, या इतर कारणाने असंख्य लाखो महिलांचे नावं या योजनेतून वगळण्याचं काम युती सरकार करत आहे. हे एक प्रकारे महिलांची फसवणूक आहे, लाडक्या बहिणींची फसवणूक आहे. या निमित्ताने धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे की जर एकही या जिल्ह्यातील शहरातील एकही लाडक्या बहिणीचं नाव या योजनेतून कमी केलं किंवा वगळण्यात आलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या महिलांना सोबत घेऊन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या निमित्ताने आम्ही दिलेला आहे.
दरम्यान आतापर्यंत ज्या महिलांना दरमहा योजनेचे पैसे देण्यात आले अशा सर्व महिलांना यापुढे देखील योजनेची रक्कम दिली जावी, अन्यथा गोरगरीब, वंचित आणि गरजू महिलांना एकत्र घेऊन सरकारविरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन केलं जाईल असा सूचना वजा इशारा देखील यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शिष्टमंडळाकडून देण्यात आलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, बिकानेरकर, डी टी पाटील, शकिला बख्श, राजू डोमाळे, अशोक धुळकर, नंदू यलमामे, राजेंद्र सोळंकी, दीपक देवरे, वाल्मिक मराठे, डोमिनिक मलबारी, राजेंद्र सोनोने, सोनू घारू, सहमत शेख, कुणाल पाटील यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.